नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, आता बँक खात्यामध्ये एक रुपया येणार आणि योजनेची तांत्रिक पडताळणीही सुरू आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू आहे. तसेच माहिती इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत एक कोटी अडोतीस लाख महिलांनी अर्ज केले आहेत. आता या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणीही सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एक रुपया जमा केला जाणार आहे. मात्र जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्याचा सन्मान निधीचा लाभ नाही तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे. त्यामुळे महिलांना केवळ एक रुपया मिळणार अशा सुरू झालेल्या अपप्रचारावर महिलांनी विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. तर ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असेही आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, जी महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर त्या योजनेचीही आता एक तांत्रिक पडताळणी सुरू होणार आहे. तर यामध्ये थेट बँक खात्यामध्ये एक रुपया येणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.